पन्हाळा तालुक्यातील माजगाव इथल्या श्री इंदिरा सहकारी दूध व्यावसायिक संस्थेत पाच लाख अकरा हजार इतक्या रकमेचा अपहार झाल्याचं फेर लेखापरीक्षणात उघड झालंय. या प्रकरणी तत्कालीन अध्यक्ष, संचालक आणि सचिव अशा तब्बल बारा जणांवर गुन्हा दाखल झालाय. लेखापरीक्षक सतीश वसंतराव पाडळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पन्हाळा तालुक्यातील माजगाव इथल्या श्री इंदिरा सहकारी दूध व्यावसायिक संस्थेत पाच लाख अकरा हजार रुपयांचा अपहार झाल्याचं फेर लेखापरीक्षणात उघड झालंय. माजगाव इथले संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष रवींद्र जयवंत चौगले, उपाध्यक्ष शिवाजी बाबुराव जाधव, संचालक मंडळातील उत्तम गुरव, रवींद्र पाटील, तुकाराम मगदूम, नामदेव माने, अशोक कांबळे, सीमा खोत, उज्ज्वला माने आणि मयत संचालक बाजीराव चौगले तसंच तत्कालीन सचिव जयवंत कुंभार, नेताजी कदम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन हजार एकवीस बावीस या कालावधीत आरोपींनी अधिकाराचा गैरवापर करून सचिवांकडून येणे असलेली रक्कम ताळेबंद अखेर शिल्लक कमी दाखवून तसंच संस्थेच्या चालू खात्यावर रक्कम न भरता पोकळ खर्ची टाकून शेअर्सवरील डिव्हिडंडची आणि बँक व्याजाची रक्कम जमा न करता तब्बल पाच लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये त्रेचाळीस पैसे इतकी रक्कम लाटल्याचं फेर लेखापरीक्षणात स्पष्ट झालंय. त्यामुळे संबंधितांवर पन्हाळा पोलिसात गुन्हा नोंद झालाय.